हिवाळा स्पेशल ladoo, मेथी टाकून केलेले ladoo आहे. मेथी कशा पद्धतीने वापरायची हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मुलं पण खातील, आवडीने खातील आणि मोठ्यांना पण गरज असते पौष्टिक अशा पदार्थाची. चला पटकन रेसिपी बघूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. जर तुम्ही माझे व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नंतर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर प्लीज फॉलो करायला विसरू नका. मेथी छान भिजवून धुवून घ्या पहिले आणि नंतर मग मेथी दाणे जे राहते त्याला धुवून घ्या स्वच्छ. नंतर पाण्यामध्ये भिजवत ठेवा. छान टम्म फुगले की छान अशा प्रकारे पाणी काढून घ्या त्याच्यामधलं आणि छान अशी सुकवत ठेवा. फॅनखाली ठेवू शकता किंवा तुम्ही बाहेर पण ठेवू शकता, काही हरकत नाही. छान अशी पाणी निस्तरेपर्यंत तिला छान सुकवून घ्या फॅनखाली. छान पाणी असं कोरडं झालं त्याच्यामधलं की मग आपण हिला मंद गॅसवर छान मस्त असं भाजून घेऊ. चला थोडा वेळ झाल्यानंतर बघू शकता अशी पाणी पूर्ण निस्तरलेलं आहे आणि पूर्ण पाणी असं सुकून गेलेलं आहे त्याचं. तर आपण हिला आता चला मग गॅसवर भाजून घेऊया. तर गॅसची जे आच आहे ती बारीक ठेवायची. बारीक गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि त्याला हलवत राहायचं आहे. बिलकुल तिला असं सोडायचं नाही मेथीला. बारीक आचेवरच तुम्ही तिला भाजून घ्या अशी खरपूस आणि हलवत राहा. तर फुल गॅसवर आपण केलं तर त्याचा कलर चेंज होईल आणि जळण्याची शक्यता राहते. तर या रेसिपीला कसं आहे, थोडा वेळ लागतो पण पौष्टिक अशी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की करा फ्रेंड्स. छान मस्त हिला असं आपण मंद आचेवर छान भाजून घेऊ. तर मला याला साधारण तरी 10 ते 15 मिनटं तरी लागलेले आहे. बघू शकता तुम्ही कलर पण चेंज झाले आणि छान असा छन छन आवाज येत आहे. तर बघू शकता हाताने पण दाबून पाहिलं तर थोडा नरम वाटतो, तर पुन्हा भाजायची तिला, म्हणजे मिक्सरमध्ये आपण करताना ती बारीक पूड झाली पाहिजे. अशा प्रकारे करून घ्यायचं आहे, छान भाजून घ्यायचं. आता छान मस्तपैकी असे भाजून झालेलं आहे, कलर पण चेंज झालेला आहे. आता मी याला काढून घेते एका प्लेटमध्ये. चला प्लेटमध्ये काढून घेऊ पटकन. गरम गरम मिक्सरमध्ये काढू नका, मिक्सरचं पॉट खराब होण्याची शक्यता राहते. तर हिला ताटामध्ये काढले आणि थोड्या वेळाने मग मी याला मिक्सरमध्ये च्या पॉटमध्ये टाकले आणि मग बारीक ग्राइंड करून घेतले. आता बारीक छान मस्त असे ग्राइंड झालेले, तर कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. तूप मध्ये छान असं जे आहे मेथीची जी पूड आहे ती भाजून घ्यायची मस्त मंद आचेवर. हिला पण छान 5 मिनिट तरी छानपैकी भाजायची, पण जे आहे बारीक गॅसवर भाजून घ्यायचं, नाहीतर मग जळण्याची शक्यता राहते. त्याच्यामुळे तुम्ही जमेस्तोवर बारीक गॅसवर भाजून घ्या, वेळ लागतो पण मुलांना वाटणार नाही की आपण मेथीचे ladoo खाऊन राहिलेलो आहे. अशा निमित्ताने मुलांच्या पोटामध्ये किंवा आपल्यालासुद्धा पौष्टिक असे ladoo खाण्यात येतात. तर मेथी चा जो पूड आहे किंवा भुरका आहे ते चांगला भाजून घ्या. ठीक आहे, अशा प्रकारे भाजून घ्यायचा आणि काढून बाजूला ठेवून द्यायचा. बघा छान कलर चेंज झालेला आहे. आता याला मी काढून घेते. तर याला पण साधारणपणे 10 मिनटं तरी लागलेले मला. छान मस्त असं सुवास येत आहे मेथीचा. काढून घ्यायचा आणि बाजूला ठेवायचं. आणि आता एक एक आपण जे लाडूला लागणार आहे ते म्हणजे खोबरा किस. तुम्ही खोबऱ्याचा डोल आणून त्याला किस करू शकता किंवा बाजारात रेडीमेड खोबरा किस पण मिळतो, तर तुम्ही तो पण घेऊ शकता, काही हरकत नाही. तर छान मस्त असा तिला भाजून घ्यायचा. याच्यामध्ये बिलकुल तूप वगैरे काही टाकायचं नाही. डायरेक्टली खोबऱ्याचा जो किस आहे तो डायरेक्टली टाकायचा कढईमध्ये आणि छान मंद आचेवर भाजून घ्यायचा. आणि त्याच कढईमध्ये आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे खसखस. तुम्ही आपल्या प्रमाणानुसार कमी जास्त घेऊ शकता, काही हरकत नाही. छान मस्त अशी भाजून घेतली, तडतड झाली. हिला बिलकुल कमी वेळ भाजायचं, फार लवकर जळण्याची शक्यता राहते. तर याला जे आहे आपण खोबरा किस आणि खसखस जे आहे एकाच ताटामध्ये काढून घेऊ भाजून झाल्यानंतर. आता एका कढईमध्ये, त्याच कढईमध्ये तूप टाकून मस्तपैकी आपण बदाम भाजून घेऊया. साधारणपणे एक पावच्या थोडे कमी घेतलेले आहे बदाम, थोडे काढून ठेवले. आणि छान तुपामध्ये बिलकुल मंद आचेवर भाजून घ्यायचे. ह्या ज्या वस्तू आहे सगळे ड्रायफ्रूट्स जळण्याची शक्यता राहते, त्याच्यामुळे सतर्कतेने जे आहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. छान भाजून झाले की बघा असे मधनं मधनं असे थोडे चिऱ्या गेलेल्या वाटतात, तर छान असे टमकन असे फुगलेले असतात थोडेफार. तर थोडे भाजून झाले की पटकन हे वेगळ्या याच्यामध्ये काढून घ्यायचे. आता ह्या रेसिपीसाठी आपल्याला खूप भांडे नाही भरवायचे आहे, तर कारण की हे तुपामध्ये भाजलेले राहते, तर काय होते की तूप जे आहे वेस्टेज किंवा इकडे हे जाऊ शकते. त्याच्यामुळे काय करा की तुम्ही एकाच थोडं मोठं पसरट कोपर घ्या, ताट घ्या, त्याच्यामध्ये टाका, जेणेकरून तुपाचं वेस्टेज होणार नाही.
बघा काढून घेतलेलं आहे. आता बदाम झाले. बदामनंतर आपण त्याच पॅन कढईमध्ये काजू भाजून घेऊया. तुम्ही काजू तुकडा घेऊ शकता, अख्खे काजू घेऊ शकता. तुम्हाला जसं प्रमाण पाहिजे तुम्ही तसं कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. एकदम सोपी आहे, कोणाला असं खूप कठीण वाटते तर काजू पण ड्रायफ्रूट्सच म्हणजे ड्राय राहतात तर पटकन जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे तुम्ही खूप कमी वेळ भाजा आणि लक्षपूर्वक हे भाजून घ्या. आता अक्रोड घेतलेले आहे. अक्रोड पण असे मुलं खात नाही तर अक्रोड पण तुम्ही टाकून घ्या. आता हे जे ladoo करत आहे आपण, या लाडूमध्ये तुम्ही डिंकसुद्धा टाकू शकता, अंजीर टाकू शकता, तुम्हाला जे जे वाटेल तुम्ही ते टाकू शकता ड्रायफ्रूट्समध्ये. डिंकसुद्धा भाजून घ्या. मला माझ्याकडे डिंक नव्हता म्हणून मी टाकून नाही घेतला, पण डिंक पण मी टाकत असते. तर हे आहे गोदाम बीज. हे सुद्धा खूप छान राहते आपल्याला हिवाळ्यामध्ये, आपल्यासाठी, आपल्या शरीरासाठी. तर हे पण सुद्धा असे मंद आचेवर बिलकुल भाजून घ्या. आणि मी त्याच तुपामध्ये भाजून घेत आहे, मी एक्स्ट्रा तूप पुन्हा टाकलेलं नाही आहे बिलकुल. आता नंतर टाकलेलं आहे पिस्ता. तर असं थोड्या थोड्या वस्तू घ्यायच्या आहे. पिस्ता घेतलेला आहे आणि हे पण मी भाजून घेणार आहे. सगळं जे जिन्नस मी भाजून घेत आहे ते एकाच जे आहे, जे आपल्याला पूड करायची आहे ते एकाच याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता टाकून घेते आहे मी जर्दाळू. जर्दाळू जे आहे वरती दिसत असेल तुम्हाला तशाच प्रकारे राहतात. त्याला मी त्याचे बीज वेगळे काढलेले आणि त्याचे जे आहे त्याला छान मस्त कैचीने असे बारीक बारीक तुकडे केले. हे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप छान राहतात, तर नक्की तुम्ही हे पण टाकू शकता. तर थोडं तूप कमी पडलेलं आहे, तूप तुम्ही गरजेनुसार टाका, म्हणजे ते भाजल्यासुद्धा गेले पाहिजे. तर तुपाचं प्रमाण तुम्ही थोडंफार मध्ये मध्ये टाकून घ्या. अशा प्रकारे छान मस्त असं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे आणि हे जे आहे वेगळं काढून घ्या. जर्दाळू आहे हे अशा प्रकारे. आता त्याच याच्यामध्ये आपण जे आहे किशमिश घेतलेले आहे, त्याला पण मस्त असं आता तूप कमी पडलं तर थोडंसं मी पुन्हा टाकलं आणि बघू शकता थोड्या वेळाने मंद आचेवर भाजले याला आणि बघू शकता असे टम्म फुगलेले आहे. अशा प्रकारचे भाजून घ्यायचे आणि जर्दाळू आणि हे वेगळं काढून घ्यायचं. याला आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहे थोडंसं, कारण की मुलांच्या जे आहे हे जर्दाळू वगैरे राहतात ते किंवा अंजीर मुलं कसे खात नाही, तर याला मिक्सरमध्ये एक चक्कर फिरवायचा, म्हणजे काही मुलांना जे आवडत नाही ते पण सुद्धा खातील. आता आपण जे आहे खारकची पूड घेतलेली आहे. तुम्ही खारकसुद्धा आणून त्याला तुकडे करून मिक्सरमध्ये फिरवून त्याची पूड करू शकता, पण जे आहे मिक्सरचे भांडे बिघडण्याची शक्यता राहते, त्याच्यामुळे बाजारामध्ये आता खारकचे पूडचे पॅकेट्स मिळतात रेडीमेड, तर तुम्ही अशा प्रकारे आणून ते तुपामध्ये छान असं भाजून घ्या. आता तूप कमी पडलेलं तर मग मी पुन्हा टाकलेलं आहे तूप आणि याला मंद आचेवर असं ढवळत राहायचं, नाहीतर ही जे आहे जळण्याची शक्यता राहते. त्याच्यामुळे जे आहे याला मंद आचेवर असं भाजून घ्या. तर मी पुन्हा तूप टाकलेलं, तुम्हाला सांगितलं याच्या आधीच की तूप टाकलेलं म्हणून. तर बघू शकता तुपामध्ये छान भाजून घ्यायची ही पूड. कसे आहे ह्या वस्तू तुपामध्ये चांगल्या भाजल्या गेल्या की आपले ladoo खूप छान होतात. तर छान असं यालासुद्धा 10 मिनटं तरी भाजून घ्यायचं मंद आचेवर. आता हे भाजून झाले. आता हे जे आहे आपल्याला फक्त जे आहे जर्दाळू आणि किशमिश हे एक वेगळे काढायचे मिक्सरमध्ये आणि हे जे बदाम, बदाम, काजू, गोदाम बीज आणि अक्रोड, पिस्ता हे सगळं जे आहे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्या. तुम्हाला बदाम वेगळे काढा, नंतर काजू, अक्रोड, पिस्ता हे सगळं वेगवेगळं, म्हणजे जे आहे काजू बदामचे जे तुकडे राहणार नाही. बदाम पहिले काढून घ्या, नंतर बाकी जे जिन्नस आहे ते तुम्ही नंतर काढा. छान अशी एकदम बारीक पण नका करू आणि एकदम ओबडधोबड पण नका ठेवू, अशी मीडियम अशी जी आहे तुम्ही तिला हे करू शकता, मिक्सरमध्ये ग्राइंड करू शकता. चला मग मी बाकीचे जिन्नस जे आहे सगळे काढून घेते. आणि खोबरा किस आणि खसखस जे भाजलेलं होतं ते पुन्हा एक चक्कर फिरवून घ्यायचा बस. एकदम असं खूप फिरवत नाही बसायचं त्याला, एक चक्कर फिरवायचा आणि बंद करायचा. तशा प्रकारे म्हणजे एक जीव थोडंफार झालं पाहिजे असं. आणि नंतर मग जे आहे जर्दाळू आणि किशमिश हे एकत्र काढायचे किंवा वेगवेगळे सुद्धा काढू शकता. तर मी जर्दाळू पहिले काढून घेतले आणि नंतर मग किशमिश एकदा फिरवून घेते. बघू शकता अशा प्रकारे झालेले आहे. म्हणजे जे जर्दाळू आहे ते मुलं वगैरे खात नाही तर काढून टाकतात, त्याच्यामुळे काय होतात ते वाटणार नाही. थोडेफार असे एक दोन चक्कर असे फिरवायचे मिक्सरमध्ये आणि मग ते मिक्स करायचे. आता आपली खारक पूडसुद्धा भाजून झालेली आहे, मस्तपैकी अशी भाजून घेऊ आणि सगळं जिन्नस आपण एकत्र करून घेऊ. सगळं भाजून झालेलं आहे आता.
आता आपण अर्धा किलोच्या थोडी कमी घेतली तर आधी थोडीशी भाजून घेतली आणि नंतर मग पुन्हा थोडी. आता जे आहे हे जे आहे मगज बीज आहे याला छान मस्तपैकी असे भाजून घ्यायचे. तूप वगैरे थोडंसं टाकायचं असलं टाकायचं, नाही तर मग असेच भाजून घ्यायचे आणि त्याला बिलकुल ग्राइंड नाही करायचे आपल्याला. तर आता तूप घेतलेलं आणि आता याच्यामध्ये छान मस्त असा 1 वाटी रवा. आता ज्या वाटीने रवा घेत आहे त्याच वाटीने आपण साखरसुद्धा घेणार आहे, त्याच्यामुळे रवा मोजून घ्या. तर 1 वाटी रवा आणि त्याला जे आहे आपलं तूप भरपूर असं घ्या, म्हणजे तुपामध्ये छान त्याला 10 ते 15 मिनटं छान असं मस्त परतून घ्या. त्याचा सुगंध आला पाहिजे आणि छान त्याचा कलरसुद्धा चेंज झाला पाहिजे. आणि छान मेन म्हणजे तर आपला रवा जो आहे छान भाजला गेला पाहिजे. या रेसिपीला वेळ लागतो, आरामात भाजावं लागते, बिलकुल बारीक आचेवर भाजावं लागते, बारीक फ्लेमवर भाजावं लागते, कारण की जे जिन्नस चांगले शिजले ना तर आपले ladoo खूप छान होतात. थोडं पेशन्स ठेवावं लागतात. तर खूप मस्त असा रवा भाजून झालेला आहे, आपल्याला 10 मिनटं झालेले आहे, 10 ते 15 मिनटं. आता ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला पाकसुद्धा करून घेण्यासाठी साखर घ्यायची आहे. तर 1 वाटी साखर मी गंजामध्ये आधीच टाकून घेतलेली आणि ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने साखर घ्यायची, त्याच वाटीने पुन्हा पाणीसुद्धा टाकायचं आहे. तर पाणी अर्धा ते पाऊण वाटी, म्हणजे एका त्याच वाटीला थोडं कमी पाणी टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला तो पाक बनवून घ्यायचा आहे आणि साखर विरघळेपर्यंत ढवळत राहायचं, नाहीतर खाली लागू शकतो. आणि अशा प्रकारे आपला पाक तयार झाला. आणि इकडे मी विलायचीची पूड म्हणजे विलायची जी आहे खलबत्त्यात काढून घेतली, तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकता. आता जी विलायची मी काढून घेतली होती खलबत्त्यामध्ये, तर ते आता जे आपलं मिश्रण आहे जे आपण सगळं भाजून घेतलेलं त्याच्यामध्ये चांगलं एकजीव करायचं, दोन्ही हाताने मिक्स करायचं. जे किशमिश आपण मिक्सरमध्ये काढून घेतले, जर्दाळू काढून घेतले, ते थोडे चिपचिपे झालेले असतात, तर त्यांनी बाइंडिंग पण येते आणि ते मिक्स करून घ्या दोन्ही हाताने. चांगलं मिश्रण जे आहे सगळं एकजीव करायचं. नंतर आपल्याला पाक केल्यानंतर ते थोडा वेळ लागेल त्याच्यामुळे, आणि पाक थंड आपल्याला जास्त वेळ होऊ द्यायचं नाही, नाही तर आपले ladoo बनणार नाही. त्याच्यामुळे काय करा की असं जे आहे अलगद हाताने मस्त दोन्ही हाताने मस्त मिक्स करून घ्या. आता इकडे आपला पाक पण रेडी झाला आणि आता आपला रवा पण शिजलेला आहे, तर आपलं मिश्रण पण रेडी आहे. त्याला मग पटकन करून घेऊया. आणि आता राहिलेलं होतं आपलं ही मेथी भाजून घेतलेली होती, तर ती पण मिक्स करायला विसरू नका बरं का, कारण की तीच महत्त्वाची आहे. मेथी दाणे जे आहे छान मस्त एवढा वेळ घालवला आपण, ते का बरं विसरायचं. तर सगळं मिश्रण चांगलं एकजीव करून घ्या. आणि आता आपण टाकून घेऊया कढईमध्ये पाक. पाक झालेला आहे, थंड नाही होऊ द्यायचा. बघा अशा प्रकारे छान मस्त भाजून घ्यायचं. बघा टाकून घेतलेलं आहे आता.
आणि याला छान मस्त एकजीव करायचं. पटापट थोडं फास्ट करायची स्टेप्स. चांगलं एकजीव करून घ्या चमच्याच्या मदतीने. केलं एकजीव. आता सगळं मिश्रण हाताने मिक्स करून झालेलं आहे. आता ते जे आहे रवा आणि पाक सगळं मिक्स करून झालं. आता ते आपल्या मिश्रणामध्ये आपण पटकन टाकून घेऊ आणि थंड नाही होऊ द्यायचं जास्त वेळ, पटकनच टाकायचं, नाही तर आपले ladoo बनणार नाही. चला पटापट पटापट करू. चला चला झालेलं आहे. आता आपण मिक्स करून घेऊ पटापट, थोडंसं फास्टली एकदम चमच्याच्या साहाय्याने, कारण की गरम आहे. आणि मग अशा प्रकारे किंचित थोडं मिक्स करता करता थंड होते. तर तुम्ही अशा प्रकारे एका साईडने त्याचा पहाड बनवून घ्या, म्हणजे आपलं मिश्रण जे आहे, आणि छान हाताने असं दाबून घ्या, प्रेस करून घ्या, म्हणजे ते मिश्रण जे आहे थंड होणार नाही आणि आपले ladoo जे आहे पटापट होतील, कारण की थंड झाल्यावर थोडं ladoo बांधायला कठीण जाईल. तर बघा असा पटकन असा ladoo होतो. पुन्हा एकदा सांगते कसा करायचा. बघा पटकन झालेला आहे, गोल झालेला आहे छान मस्तपैकी. असं थोडंसं मिश्रण जे आहे काठावरून घ्यायचं, पूर्ण पहाड आपला उकलायचा नाही. आणि थोडंसं मिश्रण हातामध्ये घेतलं की दोन बोटाच्या साहाय्याने असं अंगठ्याचे आणि एक बोट त्याच्या साहाय्याने मस्त असं दाबून घ्यायचं. आणि ज्या हातामध्ये आपण गोळा घेतला होता त्याच हाताचे पाच बोटं असे दाबत राहायचे एका साईडने. तर पुन्हा एकदा दाखवते, बघून घ्या. आणि असे पटापट आपले ladoo बांधून घेते. चला असं करायचं आणि पटापट आपले ladoo बांधून घेऊया. साधारण 50 ते 60 ladoo झाले याचे. आणि रोज एक ladoo खायचा सकाळी ब्रश वगैरे झाला की. खूप असे पौष्टिक असतात, हिवाळामध्ये खाण्यासाठी खूप असे पौष्टिक आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि रेसिपी एकदम सोपी आहे, फक्त वेळ लागतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.